नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चार डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे. तर दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री दत्तांची जन्माची कथा आपण पाहूया. कारुण्य सिंधू आणि बाधानाशक दैवत असलेल्या श्री दत्तात्रयांची जन्मकथा आता आपण ऐकणार आहोत. श्री सती अनुसया आणि अत्री ऋषी हे दत्तात्रयांचे माता पिता होते, हे तर सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे. सती अनुसया आणि अत्री ऋषींना अपत्य नव्हते, त्यामुळे हे दोघे जण थोडे दुःखी होते. त्यांना संतती हवी होती. एकदा काय झाले, महान तपस्वी ऋषी अत्री हे स्नान संध्येसाठी नदीवर गेले असताना सती अनुसयेचे सत्वहरण करण्यासाठी तीन गोसावी भिक्षा मागण्यासाठी अत्री ऋषींच्या आश्रमात आले. खरं तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेशच वेश पालटून आले होते. त्या अतिथी गोसाव्यांच्या आगमनाने आनंदित होऊन अनुसयेने त्या अतिथींचं स्वागत केलं आणि त्यांना भिक्षे वाढायला सती माता अनुसया पुढे सरसावल्या. अनुसया माता त्या तीन गोसाव्यांना भिक्षा वाढायला जाणार एवढ्यात त्या तीन गोसाव्यांनी भिक्षा घ्यायला नकार दिला. त्या तीन गोसाव्यांनी निर्वस्त्र भिक्षा वाढण्यास सांगितले. अनुसया मातेने अचाट तपसामर्थ्याने हे तीन गोसावी म्हणजे देवच असणार हे ताडले. आपली हे सत्व परीक्षा बघत आहेत हे त्या सतीला समजले आणि आपले पती अत्री ऋषींचं मनपूर्वक स्मरण करून कमंडलातील जल त्या तीन गोसावीवर अनुसया मातेने शिंपडले. आता कमंडलातील जल टाकल्यानंतर ते गोसावी तीन लहान बालकाच्या रूपात आले. मग त्या तीन बालकरूपी गोसाव्यांना मांडीवर घेऊन अंगाई गीत म्हणत त्या बालकांना सती अनुसया मातेने दूध पाजले. तेवढ्यात अत्री ऋषी संध्येवरून परतले आणि त्यांनी तपसामर्थ्याने हे तीन गोसावी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश असल्याचे ओळखले. त्यांनी ते सती अनुसयालाही सांगितले. अत्री ऋषी आनंदित झाले व त्यांनी अनुसयाला हवा तो वर मागायला सांगितलं. आता अनुसया मातेने ही बालके आपल्या बाळाप्रमाणे आश्रमात वाढू देत असा आशीर्वाद मागितला. अत्री ऋषींनी तो तिला दिला. आता त्यानंतर अत्री ऋषींच्या आश्रमात अनुक्रमे ब्रह्माच्या अंशाने सोम म्हणजे चंद्र, विष्णूच्या अंशाने श्रीदत्त आणि शिवाच्या अंशाने दुर्वास ऋषींचा जन्म झाला. विष्णूच्या अंशाने जन्माला आलेले बालक म्हणजे त्रिगुणात्मक दत्त होय. दत्तांना तीन मुखे होती. ही तीन मुखे म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेशाची मुखे होय. दत्त हे अयोनिज आहेत. त्यांना तीन मुखे असल्याने त्यांना त्रिमूर्ती असेही म्हणतात.
दत्त महाराजांना तीन शिरे आणि सहा हात होते. त्याच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश होता. दत्ताचे रूप हे साजिरे गोजिरे होते. अशा पद्धतीने ही थोडक्यात दत्तजन्माची कथा आहे. ही दत्तजन्माची कथा थोडक्यात मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.